shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 20 फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी. या एकादशीला जयाएकादशी असं म्हटलं जातं. पुराणामध्ये या एकादशीला अतिशय मोठे असे महत्त्व सुद्धा सांगितले आहे. धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा सांगितले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते आणि जया एकादशीला या आश्रित जगापासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच जया एकादशीचं व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा सदैव तुमच्या पाठीशी राहतो. सोबतच आपल्याला वाईट कर्मापासून, पापांपासून मुक्ती सुद्धा मिळत असते. पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की जो कोणी या एकादशीचं व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. आणि राजा हरिश्चंद्राने सुद्धा जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना ज्या आहेत त्या आत्मसात केल्या होत्या आणि म्हणूनच हा जो दिवस आहे ना हा अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास तर त्याला भूत प्रेताचा त्रास सुद्धा सहन करावा लागत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे की त्यामुळे कितीही कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल, अडचणी, वाईट कर्म, पापांचा नाश होईल, सोबतच 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या जया एकादशीला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं, परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती स्नान करणं हे शक्य नसतं. म्हणून जर आपण या एकादशीच्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आंघोळ केली तर त्यामुळे आपली सर्व वाईट कर्म, पापांचा नाश होतो. व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडीअडचणी सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, तुम्ही कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा तुम्ही उपाय एकादशीच्या या दिवशी नक्की करून पहा. तसेच काही करणी बाधा असेल, काही वाईट शक्ती असते, तुमच्यामध्ये कुठल्या प्रकारची नकारात्मकता असेल आणि ही नकारात्मकता आपल्यामध्ये जर वाढत गेली तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात, आपली कोणतीही महत्त्वाची कामं सुद्धा पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
तुम्हाला हे स्नान अगदी ब्रह्ममुहूर्तावरती करता आलं तर अतिशय उत्तम. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल जे असतं तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही आपल्या गुरुग्रहाशी संबंधित येत असते आणि एकादशीच्या दिवशी हळद टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. म्हणून थोडीशी हळद टाकायची आहे आणि यासोबतच थोडेसे पांढरे तीळ जे असतात ते आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 5 तुळशीची पाने या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुळशीची पाने नसेल तर तुम्ही तुळशीच्या मंजिरा जरी टाकल्यात तरी सुद्धा चालेल. तर हे सगळं तुम्हाला टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. कुणी डायरेक्टली डोक्यावरती पाणी ओततं, कुणी पायांवरती ओततं. अशा पद्धतीने स्नान तुम्ही करायचे नाही. सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आहे, त्यानंतर डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहेत ही तुळशीची पानं तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श सुद्धा करत नाही, जल सुद्धा अर्पण करत नाही आणि त्याची पानं सुद्धा तोडत नाही. त्यामुळे तुम्हाला उद्या भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करण्यासाठी तुळशीची पानं लागणार आहेत. तसेच काही उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुळशीची पानंही लागणार आहेत, तर ती तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत किंवा उद्या सकाळी तुम्ही खाली पडलेली जी पानं असतात तर तुम्ही ती सुद्धा पानं तुम्ही या उपायासाठी घेऊ शकता. तुळशीची पानं ही कधीही शिळी होत नाही, त्यामुळे तुम्ही ती पानं सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही आजच तोडून ठेवू शकता. अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला श्री विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करणार असाल तर त्यामध्ये हळद नक्की टाका आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल मूर्ती तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही हा अभिषेक करू शकता. नंतर तुम्हाला त्यांना पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुळशीची पानं सुद्धा अर्पण करायची आहे. तुळशीची पानं अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा जी काही असेल ती व्यक्त करून ही तुळशीची पानं जर तुम्ही अर्पण केली तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. कारण एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा ही पूर्ण होत नाही. ती पूजा करून झाल्यानंतर तुम्ही एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यात थोडीशी हळद टाकायची आहे, पांढरे तीळ टाकायचं आहे आणि याने सूर्याला अर्घ सुद्धा द्यायचा आहे.
या दिवशी सूर्याला अर्घ द्यायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुम्ही या तीन ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून करा. जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने स्नान केलं, भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, सूर्याला अर्घ दिला तर नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा सुद्धा आपल्यावरती प्राप्त होत असते. आपण नकळतपणे काही वाईट पाप केली असेल तर ती सुद्धा दूर होतात. सोबतच गरिबी व दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होत असते. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.